नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुणे वन विभाग लेखी आणि ग्राउंडचे मार्क आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. पण ही यादी टॉप टू बॉटम नाही आहे, म्हणजे जो या जिल्ह्या या वनर वनवृत्तामध्ये टॉपर आहे त्याचं नाव पहिल्या नंबरवर नाही आहे, सगळी मिक्स आहे. नाहीतर म्हणाल की इथे टॉपर फक्त एकशे चौपन्नवाला आहे, तर इथे बघू शकता एकशे चौपन्नवाला पहिला दिलेला इथे, म्हणजे ग्राउंडच्या दिवसानुसार यांनी लिस्ट लावलेली आहे. बाकी जिल्ह्यामध्ये कसं टॉप टू बॉटम लावली आहे. बघा इथे एकशे एक्कावन्नवाला खाली आहे, एकशे छत्तीसवाला वर आहे, एकशे सोळावाला वर आहे. तर सर्वांनी ही काळजी घ्यायची आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल की इथे टॉप टू बॉटम आहे, माझं नाव एकशे चौपन्नवर आहे तर मा मीच टॉपर आहे काय, तर असं नाही होणार आहे, कारण की इथे टॉप टू बॉटम लावण्यात नाही आलेली आहे, मागे पुढे लावण्यात आलेली आहे. तर सर्वांनी आपला व्यवस्थित मार्क बघायचे आहे आणि चेक करायचं आहे. तर बघा इथे सर्वांचे मार्क त्यांनी दिलेले आहे, मागे पुढे मार्क आहे, ग्राउंडनुसार मार्क दिलेले असेल, चेस्ट नंबरनुसार मार्क मार्क दिलेले असेल. हां, चेस्ट नंबरनुसारच आहे. बघा इथे मी तुम्हाला प्रूफसुद्धा दाखवतो आहे. बा एक चारशे एक्केचाळीस चेस्ट नंबर, त्यानंतर चारशे पंचेचाळीस, चारशे चौपन्न, पंचावन्न, चौसष्ट, त्र्याहत्तर, बरोबर त्यांनी चेस्ट नंबरनुसार दिलेले आहे. आपण पहिला चेस्ट नंबरसुद्धा बघूया आणि त्यावरून क्लिअर होऊन जाईल. आणि सर्वांना ही यादी पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. टेलिग्रामला जॉईन करण्यासाठी या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे, किंवा बघा एक, आठ, नऊ, दहा, बारा आणि पंधरा, किंवा तुम्ही टेलिग्रामला जाऊन सर्च करू शकता. काय सर्च करायचं आहे, पोलीस, ठीक आहे, पोलीस भरती भरती झिरो तीन टाकायचं आहे, स्पेस कुठेच द्यायचं नाही, फक्त हा जो पी आहे हा कॅपिटल टाकायचा आहे आणि पूर्ण टाकायचा आहे, नाहीतर अर्ध टाकाल आणि दुसऱ्या चॅनलवर जॉईन होऊन जाल. आपल्या चॅनलवर फक्त पाच हजार दोनशे विद्यार्थी झालेले आहे. ठीक आहे, तर सर्वांनी आपलं चॅनल जॉईन करून घ्या आणि या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.